माझ्या अस्तित्वाची लढाई. म्हणजे भाऊसाहेब वाकचौरे साहेब हे फक्त एक उमेदवार म्हणून आपल्या समोर आहे. ही निवडणूक ही तुमची, माझी, इथल्या शेतकऱ्यांची, बेरोजगारांची, विद्यार्थ्यांची. कारण आपण जे 2014 नंतर सगळं जर पाहिलं तर महागाईचा प्रचंड ओघ या देशामध्ये आला आणि महागाई सगळ्या गोष्टी त्या सगळ्या बाजूला ठेवून एक पट्टी आपल्या डोळ्यावर बांधण्यात आली आणि विकासाचं स्वप्न या मोदींनी आपल्याला दाखवलं. आणि ते दाखवत असताना सामान्य माणसाचे खूप प्रश्न आहेत, त्या प्रश्नाकडे सरकारने कधी लक्ष दिलं नाही. त्याचप्रमाणे इथले जे खासदार आहेत मागचे, मला नाही वाटत या गावापर्यंत कधी मागचे खासदार आले असतील किंवा इथल्या आले का मागचे खासदार आले का इथपर्यंत? कधीच नाही आले. पण भाऊसाहेब वाकचौरेंचं मागचा 5 वर्षाचा आपण जर कार्यकाळ पाहिला, ज्यावेळेस ते खासदार होते तर कुठल्याही गावाला रात्री किती वाजू पण आपल्यापर्यंत येणारा आपला माणूस म्हणून भाऊसाहेब वाकचौरेंची यामागे प्रचिती होती. आणि बाहेरचा माणूस द्यायचा की या मातीत जन्मलेला, आपल्या बरोबर राहणारा, आपल्या बरोबर येणारा हा माणूस द्यायचा, हा खरा प्रश्न आहे. आणि बाहेरच्यांचा अतिक्रम आपण कायम आपल्या वर घेतो, उरावर घेत असतो आणि ते घेतलेलं अतिक्रमण कधीही आपल्या विकासाच्या बाबतीत आपल्या बरोबर राहत नाही. त्या पद्धतीने आपण जर पाहिलं तर उद्याच्या भविष्यात नक्कीच वाकचौरे साहेबांनी केलेलं काम आपल्याला माहिती आहे. नेवासा तालुक्यात गावागावात वाकचौरे साहेबांचं काम आहे आणि इथून पुढे भविष्यात देखील वाकचौरे साहेब आपले जे सामान्य जे प्रश्न आहेत, इथले जे काही प्रश्न आहेत त्याकरता कायम लढा देणारा माणूस आणि संसदेमध्ये बोलणारा माणूस. कारण आपण मागचे जे 10 वर्षाचे खासदार आहेत त्यांचं जर पाहिलं तर अद्यापर्यंत एक भाषण मला दाखवलं त्यांनी संसदेत एक प्रश्न आपला मांडला. परंतु वाकचौरे साहेबांचं 5 वर्ष ज्यावेळेस ते खासदार होते या मतदारसंघाचे अनेक प्रश्न मांडले त्यांनी. रेल्वेचे प्रश्न असेल, विमानतळाचे असतील, सामान्य माणसाचे प्रश्न असतील, घरकुला संबंधातले प्रश्न असतील. आणि हा आपले प्रश्न घेऊन जो आपले प्रश्न वेचीला सांगेल, आपले प्रश्न घेऊन जो लढेल तोच माणूस तुमचा आणि माझा राहणार आहे. म्हणून येणाऱ्या भविष्यामध्ये जी निवडणूक आहे आपली 13 मेला, त्या दिवशी माननीय भाऊसाहेब वाकचौरे साहेब यांचं चिन्ह मशाल आहे. कारण चिन्ह महत्वाचं आहे. आपल्याला हे चिन्ह घराघरात पोहोचून आणि जास्तीत जास्त लोक या मतदानातून बाहेर कशी येतील, मतदान केंद्रावर कशी येतील हे पाहणं गरजेचं आहे. आणि आज सकाळपासून मी साहेबांबरोबर आहे, संगमनेर केलं, अकोले केलं, श्रीरामपूर केलं. ही निवडणूक लोकांनी हातात घेतलेली आहे. लोकांना जे 10 वर्षात घडलं त्या बाबतीत लोक वैतागलेले आहेत आणि लोक आपल्याला फक्त एक करावं लागेल की जरी लोकांनी निवडणूक हातात घेतली असेल तर आपल्याला प्रत्येकाला आपल्या घरातला प्रत्येक माणूस हा मतदान केंद्रापर्यंत कसं जाईल या बाबतीतलं नियोजन आपण सर्वांनी करावं, कारण आपण सर्व प्रमुख कार्यकर्ते आहात. आणि वाकचौरे साहेबांना 13 तारखेला मशाल चिन्हावर आपण मतदान करून भरघोस मताने निवडून द्यावे ही विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.